नमस्कार मी ॲडव्होकेट दिव्यानी सुधीर रास्ते अकलूज नगर परिषदेतून नगराध्यक्ष या पदासाठी मी उमेदवार आहे नगर म्हणून काय असेल मी नगर नगराध्यक्ष म्हणून बरेचसे मुद्दे आहेत माझ्या डोक्यामध्ये माझं विजन ब तसं बरंचसं विस्तारित आहे पण त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे मी इथे मेन्शन करू इच्छिते त्यातला पहिला प्रश्न म्हणजे पाण्याचा मी अकलूजमध्ये या ठिकाणी दोन ते तीन दिवसाड आत्ताच्या घडीला पाणी येतं तर त्या ठिकाणी अकलूजमध्ये दोन वेळा दिवसातून पाणी यावं आणि ते उच्च दाबाने यावं यासाठी मी प्रयत्नशील राहील तसेच अकलूजमधील ड्रेनेजचा जो काही सिस्टमचा पार्ट आहे त्या ठिकाणी गटारी असतील आणि जे काही सांडपाण्याच्या व्यवस्थेचा प्रश्न असेल तो मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करेन गटारींची स्वच्छता ही माझी प्रायोरिटी राहील कारण स्वच्छता राहिली तर रोगराई पसरणार नाही आणि मुलं आजारी पडणार नाही त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा मला इथे मेन्शन करायला आवडेल तो म्हणजे महिलांचे टॉयलेट सार्वजनिक ठिकाणी जे काही महिलांसाठी सुलभ शौचालय सार्वजनिक ठिकाणी बांधण्याची गरज आज मला वाटते ते मी नगराध्यक्ष या पदासाठी निवडून आले ते, ते तर मी ते नक्की करेन अकलूजमध्ये त्याचबरोबर अकलूजच्या भाजी मंडईचं विस्तारीकरण करण्याचं पण विजन आहे जे आत्ता जी काही जागा ती कंजेस्टेड आहे जिथे व्यापाऱ्यांसाठी शॉप्स नाही आहेत जागा नाही आहे तिथे त्याच्या विस्तारीकरणाचा एक प्रश्न त्याचा त्या विस्तारीकरणासाठी मी प्रयत्नशील राहील त्याचबरोबर गावठांच्या जागेचा प्रश्न एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे गावठान सतरा वर्षापूर्वी लोकांना जागा त्या ठिकाणी मंजूर झाल्या त्याचा सात बाराचा उतारा पण निघाला पण आजपर्यंत लोकांना तिथं लोकं तिथे पुनर्वसन झालेलं नाही आहे त्यांचं आणि त्यांना ती जागा मिळालेली नाही आहे सो ती जागा मी मिळवून त्यांना देणारच असं माझं विजन आहे असं माझं वचन आहे त्या लोकांना त्याचबरोबर अखलूजमध्ये जी काही झोपडपट्टी आहे जिथे लोकं राहतात ते लोक तिथे राहतात ती जागा त्यांच्या नावावरती करून देणं आणि त्या ठिकाणी त्यांच्या जागावरती ती नावा झा नावावरती ती जागा झाली सॉरी तर त्या ठिकाणी त्यांना त्यांची घरं बांधता येतील त्याचबरोबर त्यांना तिथे लोन मिळेल बँकेचं त्यांचे घर घरकुल होतील आणि त्यांचं पुनर्वसन जे काही मी बोललं ना गावठांचं ते पण होईल पुढचा प्रश्न आहे अकलूजमध्ये गार्डन्स नाही आहेत उद्यानं नाही आहेत त्यासाठी मी नाना नानी पार्क बनवेल आणि अकलूजमध्ये उद्यानं पण बनवेल आणि आपल्याकडे जे काही पोटेन्शियल पुढचे जे आपले ऑफिसर्स आहेत जे स्टुडंट्स आहेत एम पी एस सी करणारे यूपीएससी करणारे त्यांच्यासाठी मी मोफत प्रशिक्षण तसेच लायब्ररी उभारण्याचाही प्रयत्न करेन आपण स्वतः तरुण तर, तरुणांसाठी आत्ता जसं बोललं लायब्ररी आहे त्यांच्यासाठी ते ज्या पण क्षेत्रामध्ये जाणार असतील त्याच्यासाठी माझ्या डोक्यामध्ये एक असं विजन आहे की एक कमिटी मी त्या ठिकाणी स्थापन करेल की ज्या ज्या फील्ड्समध्ये त्यांना जायचं आहे स्पेशली त्या फील्डमध्ये त्यांच्यासाठी एक गायडन्स करणारा माणूस त्या कमिटीमध्ये असणार आहे आणि ती कमिटी मी प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करेल आपल्याला प्रतिस्पर्धी कोण आहे असं वाटतं समोर 哥呢？<K> <laughs>